Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची व संविधानाच्या विटंबनेप्रकरणी शांततापूर्वक बैठक झाली होती व दुसऱ्या दिवशी शहरात शांततापूर्ण निषेध मोर्चा निघाला असता त्याला गालबोट लागले कसे? मोर्चात दगडफेक नेमकी कोण केली? मोर्चाला हिंसक वळण कसे लागले? दरम्यान काही अपवाद वगळता बाकीच्या घटनांशी आंबेडकरी तरुणांवर खोटे आरोप, खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अमानुषपणे मारहाण, दलित वस्त्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून तेथे पोलिसांनी तोडफोड केली, याला जबाबदार कोण? या घटनेचा पाठपुरावा करून संविधान विटंबना करणाऱ्या आरोपींच्या मास्टरमाइंड कोण आहे, त्याला अटक झाली पाहिजे, असे प्रतिपादन दलित पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपक केदार यांनी केले.
केवढा बंब आहे राजू? दादा रेडी?
हा.
इकडून या ना. दादा, काय सांगाल, झालेली झालेली जी घटना आहे, राईट, झालेली जी घटना आहे त्या घटनेबद्दल आज आपण परभणीत आलेलो आहे. काय सांगाल घटनेबद्दल?
हा सुनियोजित कट आहे. राज्यामध्ये महायुती सरकार आलं आणि त्याच्या विरोधात मारकडवाडीपासून ईव्हीएमचं आंदोलन पेटलं आणि हळूहळू राज्यामध्ये ईव्हीएमच्या आंदोलनाचा उद्रेक होणार होता. त्या ईव्हीएमच्या आंदोलनाला विचलित करण्यासाठी, लक्ष ब-, भडक बदलवण्यासाठी सुनियोजितपणे परभणीला दंगल करण्यात आलेली, विटंबना करण्यात आलेली आहे आणि याच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रिपद पदरात पळ पडेल, देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रिपद पदरात पडेल या आशेने इथली महिला भाजपा आमदार मेघनाताई बोर्डीकर, आनंद भरोसे या महायुतीच्या नेत्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ह्या घटना घडल्यास असा आमचा थेट आरोप आहे. त्यांनी असणारं ईव्हीएम पासून लक्ष विचलित केलं आणि ईव्हीएम पासून लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी परभणीला टार्गेट केलं. नामांतराच्या लढ्याचा इतिहास आहे की परभणी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. या ठिकाणी ठिणगी जर टाकली तर महाराष्ट्र पेटू शकतो, परभणी पेटू शकते, याचा असणारे सगळी जाण आणि भान असल्यामुळे त्यांनी सुनियोजितपणे माते फिरूच्या नावाखाली हा माणूस पाठवला, संविधान तोडायला लावलं आणि पुन्हा यंत्रणेच्या कोणत्याही नोटमध्ये आरोपी हा माते फिरू आहे असं लिहिलेलं नाही.
यंत्रणा कुठेही आरोपी माते फिरू असं म्हणत नाही, मग फक्त मेघनाताई बोर्डीकर आणि महायुती फडणवीसच त्याला माथे फिरू कस काय मानतायत, हा सुद्धा आमचा या ठिकाणी आरोप आहे. त्याच्यामुळे ही दंगल सुनियोजित होती. आमच्या समाजाने स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण केल्यामुळं सगळेच त्यांच्यावरती चिडलेले होते आणि म्हणून त्यांचं कोम्बिंग करायचं, त्यांना मारायचं, भयभीत करायचं आणि या असणाऱ्या आंदोलनामध्ये आपलेच लोक दगड मारायला एक्सपर्ट कोण आहे महाराष्ट्रात? गडावरती, गडकोट किल्ल्यावरती दगड मारण्याची ट्रेनिंग कोण देतं? जिंतूर आणि सेलू भागामध्ये या प्रवृत्तीचा मोठं बळ वाढलेलं आहे. मला शंका आहे की त्या लोकांना सुद्धा कपडे बदलून या मोर्चामध्ये पाठवलं असावं, नुकसान केलं असावं आणि या ठिकाणी आम्हाला बदनाम करण्यासाठी, कोम्बिंग करण्यासाठी षडयंत्र केलं असावं, असा आमचा या ठिकाणी थेट आरोप आहे. आणि ही भयान परिस्थिती झाली. व्यापाऱ्यांच्या बाजूने धर्म म्हणून आज सगळे उभा राहिलेत, हे दुर्दैव आहे. पण एक संविधान हे व्यापार करायला शिकवतं, संविधान हे मूलभूत हक्क देतं, संविधान हे भारत एकसंध ठेवतं. त्या संविधानाला वाचवण्यासाठी व्यापारी पुढे आले नाहीत, पण स्वतःचं दुकान त्या ठिकाणी अमुक झालंय डमुक झालंय म्हणून आरोप लावतायत. आम्हाला शंका आहे की आमच्या लोकांनी तोडफोड केली नाही तर व्यापारी सुद्धा या ठिकाणी व्यापारी महासंघाचे पुढारी सुद्धा पक्षाशी अटॅच आहेत, त्यांनीच त्यांचे दुकानं फोडले असावेत, त्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि धमक्या देणं व्यापारी महासंघाने बंद करावं. जीएसटी असेल, अनेक आंदोलनं असतील, व्यापाऱ्यांच्या बाजूने आंबेडकरवादी मैदानात उतरलेला आहे आणि तुम्ही जर नुकसान भरपाईची भाषा करून या ठिकाणी शांत झालेलं वातावरण भडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की जर व्यापारी धमकी देत असतील, सुरळीत त्यांना जर परभणी चालू द्यायची नसेल तर व्यापाऱ्यांचं स्वपॅक लायसन रद्द करावं. आणि त्या ठिकाणी जी आम्ही गाव कुसात बघतोय की दलित अन्याय अत्याचार झाल्यानंतर सामाजिक बहिष्कार टाकला जातो, आज परभणीमध्ये शहरी व्यावसायिक बहिष्कार टाकलाय. ही नवी घटना या ठिकाणी पायंडा पाडण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. मी त्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो आणि सामाजिक सलोख्याच्या माध्यमातून आता या ठिकाणी शांतता निर्माण झालेली. भीमनगरला आमच्या आया बहिणींना टार्गेट केलंय, लहान लहान मुलींना मारहाण करण्यात आली. मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की आपल्या कॅबिनमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलून फायदा नाही, तर आपल्या स्वतःला स्पॉटवर जावं लागेल आणि आमच्या मारहाण झालेल्या आया बहिणींच्या पुरुषांच्या जखमा बघावं लागतील, त्याचा अहवाल तयार करावा लागेल. मानवी हक्क अधिकार आयोग असेल, अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, मी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना सुद्धा आवाहन करतोय की या महिलावरती झालेला अमानुष अत्याचार पाहण्यासाठी त्यांनी भीमनगरला आलं पाहिजे. भीमनगरचे मतं त्यांना चालतात, परंतु आमच्या जखमा बघायला त्यांना वेळ नाही. हे असणारं दुर्दैव आहे. मास्टर माइंड अटक झाला पाहिजे, या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या सर्व पुतळ्याच्या आजूबाजूला शंभर मीटर अंतरावर कोणताही व्यवसाय चालता कामा नये, त्याला कायमस्वरूपी बारा महिने सुरक्षा दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व पुतळ्यांना त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम यंत्रणेने करावं असं आवाहन मी या माध्यमातून करतोय.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.